हां भैया, ऐकतोय.
डॉक्टर साहेब, राहुल बोलतो.
हो.
काय नाही, मी थोडं एका बैठकीमध्ये होतो. आष्टीचे आमचे अं, गाते परिवार आहे पा, तर त्यांचे लहान लहान लेकरं त्या हिटरच्या स्फोटामध्ये हे झालेत.
बरं.
पाच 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 वर्षाचे दोन मुलगा आणि मुलगी आहे, त्याचं काहीतरी इजा झाल्यात वाटतं.
बरं.
आणि अं, बहुधा एक काहीतरी त्याच्यातलं पेशंट गेला आणि हे पण नाजूक परिस्थिती आहे. आपल्या आष्टीचे आहेत डॉक्टर साहेब ते.
बरं.
हो हो आपलं हा जो विभाग आहे ना, जळीत रुग्ण बावीस आणि तेवीस, कक्ष क्रमांक बावीस आणि तेवीस, तिथे ऍडमिट आहेत पहा.
हो. हो. हो.
जरा थोडंसं गरीब कुटुंब आहे आणि आपल्या फार अ, जवळचे लोक आहेत, तर कसं काय मदत होऊ शकेल तेवढं जरा पहा प्लीज.
हो. चालेल चालेल.
हो हो कल्पना तुकाराम गते, कल्याणी तुकाराम गते, लहान लहान लेकरं आहेत दोन्ही.
ते ते कोणी घटे घटे फॅमिली.
गते गते आष्टी.
ठीक आहे, ठीक आहे.
हो, बावीस आणि तेवीस कक्षामध्ये आहेत पहा, जळीत अ, वार्डामध्ये ते.
हां, ठीक आहे. आणि त्यांचे कोणी नातेवाईक असेल तर मला संपर्क करायला सांगता?
मी मी संपर्क करायला सांगतो सर, प्लीज.